कोथळी बसस्थानक इथं अवैध दारू विक्री, पोलिसांकडून तातडीनं कारवाईची मागणी. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील बसस्थानक इथं अवैध दारू विक्री जोरात सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनुसार या ठिकाणी दिवसा ढवळ्या खुलेआम दारूची विक्री होते. गावातील तरुण वर्ग व काही बाहेरील लोक मोठ्या प्रमाणावर इथं गर्दी करतात असल्याचं दिसून येत आहे. या प्रकारामुळे परिसरात अस्वस्थ वातावरण निर्माण झालंय. प्रवासी तसेच महिला वर्गाला यामुळे त्रास सहन करावा लागतोय. अनेक वेळा नागरिकांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असली अद्याप ठोस कारवाई झाली नसल्याचं समजतंय. एका नागरिकाने सांगितलं की बसस्थानकाजवळच अवैध दारू विक्री केली जाते. इथून शाळकरी विद्यार्थी, महिला, प्रवासी दररोज जातात. अशा ठिकाणी दारू विक्री सुरू राहणं अत्यंत धोकादायक आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान नागरिकांचं म्हणणं आहे की संबंधित ठिकाणी पूर्वी काही वेळा कारवाई झाली असली तरी काही दिवसांनी पुन्हा ते अड्डे सुरू होतात. त्यामुळे पोलिसांनी कायमस्वरूपी उपाययोजना करून त्या प्रकाराला पूर्णविराम द्यावा अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. अवैध दारू विक्रीमुळे परिसरात गुन्हेगारी वाढण्याची शक्यता आहे. कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे मुक्ताईनगर पोलिसांनी तातडीनं कोथळी बसस्थानक परिसरात छापा टाकून संबंधितांविरुद्ध कडक कारवाई करावी अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.